हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो सकाळी सकाळी आता इथे बनतो आहे लेमन राईस. पिहूची फरमाईश होती बरं का. अगदी सोपी सिंपल पद्धत आहे. यापूर्वी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मी, केलेली आहे ना, म्हणजे मलाही आठवत नाही. चला आज शॉर्टकटमध्ये जे आहे शेअर करते. कधीतरी पुन्हा एकदा जेव्हा निवांतपणे बनवेल ना तेव्हा फुल recipe तुमच्यासोबत शेअर करेल. तसं शॉर्टकट सांगायला गेलं तर बघा काही नाही, कढईमध्ये तेल गरम झालं, मोहरी तडतडली, जिरं तडतडलं, त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या मस्त बारीक चिरलेल्या. त्यानंतर त्यामध्ये काय खोबऱ्याचे काप टाकले, त्यानंतर काजूचे काप टाकले आणि शेंगदाणे टाकले आणि त्यानंतर कांदा, अद्रक, लसूण भरपूर मस्त पेस्ट करून टाकली, टोमॅटो टाकलं भरपूर आणि त्यामध्ये हळद टाकल्यानंतर आपले शिजलेले तांदूळ टाकलेत. तांदूळ ना म्हणजे मी जरा जास्त शिजवून घेते, नाहीतर माझ्या मुलांना ना ते उभे उभे किंवा अर्धवट शिजलेले घातलेत की ते म्हणतात भात कच्चाच आहे, म्हणजे त्यांना तरी असं आवडत नाही. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तांदूळ पाहिजे तसा शिजवून घ्या. मी बऱ्यापैकी शिजवून घेते, 95% शिजवून घेते म्हटलं तरी चालेल. त्यानंतर फोडणीमध्ये भात घालायचा, वरनं मस्त एक निंबू पिळायचं, झाला आपला लेमन राईस तयार. माझ्याकडे आज कोथिंबीर पण नाही आहे यावर घालायला, पण तुम्ही मात्र नक्की घाला, खूप मस्त लागतो माहिती आहे का हा लेमन राईस. आणि दिसतोही इतका टेम्पटिंग ना की तोंडाला पाणी सुटतं. बरं चला आता टिफिन माझा आधीच बनवून झाला होता, मुलांना मस्त रेडी केलं. बाय the way आज चिल्ड्रन्स डे आहे, सो तेच मी इथे पिहूला विश करत होती. आणि पिहूच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन असल्यामुळे त्याने हा म्हणजे सिव्हिल ड्रेसवर चालला होता तो, तसा आरोहीच्या स्कूलमध्ये नव्हता, त्यामुळे ती युनिफॉर्ममध्येच होती. तरी ती बघा किती हॅपी आहे. आणि पिहूचं नुसतं रडरड रडरड चालले. पुढे सांगतेच मी कशासाठी, आधी त्याला बाय करते.
बघितलात तुम्ही पिहूचा गोंधळ, कधी कधी इतका शहाण्यासारखा वागतो आणि कधी कधी इतकं कंटाळून त्रासून सोडतो. माहिती आहे का एवढी सारी रडारड कशासाठी चाललेली? फक्त काय तर टिफिनमध्ये मी भाजीपोळी दिली म्हणून. माहिती आहे का, पिहूने रात्री मला बोललं का मम्मा मला उद्या ना काहीतरी स्पेशल बनवून द्या, मला स्नॅक आणायला सांगितलं स्कूलमध्ये. आता पिहूचं काहीतरी स्पेशल म्हणजे माझ्या डोक्याला टेन्शन असतं खरं सांगते, कारण त्याला फार लिमिटेड गोष्टी आवडतात आणि मग त्या लिमिटेडमधून एखादं सिलेक्ट करा आणि त्याच्याशी संबंधित साहित्यही घरी असावं लागतं. सो लकीली त्यानेच बोलता बोलता बोललं, मम्मा लेमन राईस वगैरे बनवून देशील का? मी इतकी आनंदित झाले ना, म्हणजे सांगू शकत नाही. म्हणजे त्याचं काहीतरी स्पेशल म्हणजे खरंच माझ्या डोक्याला टेन्शन असतं. आरोहीचं बिचारीचं तसं नाही, तिने जरी म्हटलं ना काहीतरी स्पेशल, तर तिच्या स्पेशल भरपूर गोष्टी असतात, त्यातलं काहीही एक बनवून दिलं ना तिला चालतं. पण पिहूचं जरा रणगाडं असतं. पण आज त्याचंच तेच चाललेलं होतं. मी दिला लेमन राईस, पण सोबत ना फक्त भाजी पोळी दिली म्हणून इतकी रडारड की तू दिलीच का? कारण असं असतं, टिफिन संपवल्याशिवाय टीचर बाहेर खेळायला जाऊ देत नाहीत. आणि मग त्याचं म्हणणं, मी राईस संपवू का पोळी संपवू, काय संपवू, तू दिलं कशाला? आणि सोबत मी त्याला स्वेटर घालायला पण जबरदस्ती करत होती आणि तेही त्याला घालायचं नव्हतं, कारण न्यू ड्रेस आहे ऑब्व्हियसली. बरीच रडारड झाली. त्यानंतर माझ्यासोबत तर म्हणजे काय सांगू, त्याला कसं तरी हा टाटा बाय बाय केला आणि म्हटलं गेलं बाबा एकदाचं तुफान बाहेर. आणि खरंच मुलं घराबाहेर पडली ना, असं शांत होऊन जातं ना घर. त्यानंतर म्हटलं, विचार केला मी आज पटपटपट कामं आवरते, कारण आज ती ऑब्व्हियसली लवकर येणार आहे. सो सर्व आवरून त्याच्यासोबत खेळायला म्हणा बोलायला तयार राहते. बेसिंगपर्यंत आली फक्त आणि तिथे एक मधमाशी खाली पडलेली होती आणि चुकून माझा पाय तिच्यावर पडला आणि ती मला चावली. सो अशी आग झाली ना पायात, सांगू नाही शकत. अजूनही मी लंगडत चालते आहे. सो 15-20 मिनटं तर मी सोफ्यावर अशी एका जागी चिपकून होती, कारण काहीच होत नव्हतं माझ्याच्यानी. आणि आता म्हटलं मस्त जरा ऊन पडलंय तर जरा ऊन खाते. खरंच काहीच काम करायची इच्छा होत नाहीये, कारण थंडी म्हणजे इतकी थंडी पडते आमच्याकडे. आणि माहीत नाही का ते, म्हणजे थंडी तर सर्वीकडेच पडते, पण माहीत नाही का आमचं घर जरा जास्तच थंड पडतं की काय असं वाटतं. कारण बघा खालीही फ्लॅट आहे, वरही फ्लॅट आहे, म्हणजे वरून काही तापतच नाही, जितकं बाल्कनीमधून येईल तितकंच ऊन आम्हाला मिळतं. आणि आमच्या बाल्कनीमध्ये पण दुपारनंतर ऊन येतं, म्हणजे आता येत आहे असं, म्हणजे फक्त ब्राईट लाईट आहे, त्यानंतर हळूहळू ऊन यायला लागतं. म्हणून म्हटलं चला आता थोडं ऊन घेऊयात, म्हणजे पायालाही जरा आराम मिळेल आणि त्यानंतर जे आहे मग जरा अंग गरम झालं की काम करायची इच्छाही होईल. सोबत काहीतरी खायला लागतं. मी जर रिकामी बसलेली असली ना की मग मला काहीतरी खायला लागतंच. आणि तसंही आता माझा ब्रेकफास्टचा वेळ झालेला आहे, पण इच्छा नव्हती म्हणून म्हटलं चला आपण काही फ्रूट्स वगैरे घेऊयात. आणि त्यानंतर आज बरीचशी कामं करायची आहे, काय काय कशी कशी करते ते सर्व तुमच्यासोबत शेअर करतेच.
खरं तर किचनमध्ये कामं करण्यासाठी गेले होते मी, पण इतकी थंडी भरली अंगात, मग असं म्हटलं काम शोधूया आपण की मला उन्हात बसून करता येईल. आणि लकीली माझी नजर पडली या मेथीवर, म्हटलं चला मेथी वगैरे निवडून घेऊ, एक कामही होईल आणि तितकाच वेळ जे आहे आपल्याला उन्हातही बसता येईल. सो हिवाळ्याचं हे एक तसं बघितलं तर फार इरिटेटिंग काम आहे, म्हणजे वेळ पण भरपूर खातं, पण असं मग हे उन्हात बसून केलं की मग जरा बरं वाटतं. आणि माहीत आहे का, जितकं टॅनिंग मला उन्हाळ्यात येत नाही ना, तितकं टॅनिंग मला हिवाळ्यात येतं. कारण असंच जे आहे कारणं शोधून शोधून मी उन्हात बसत असते थंडीमुळे आणि मग त्यामुळे टॅनिंग होतं. त्यामुळे आता ना बऱ्यापैकी प्रयत्न करते मी घरातसुद्धा आपलं काय ते सनस्क्रीन लोशन लावायचं, पण कधी लक्ष राहतं कधी लक्षातही राहत नाही, कारण आपली ना एक मेंटॅलिटीच असते की सनस्क्रीन लोशन म्हणजे फक्त उन्हाळ्यात लावायचं नाही का. पण मी आता प्रयत्न करते आठवणीने आठवणीने जे आहे माझं मॉइश्चरायझर लावून झाल्यावर सनस्क्रीनही लावत असते, कारण जितकं उन्हाळ्यात मी उन्हापासून वाचते ना तितकंच हिवाळ्यात मला ऊन हवं हवं असं वाटत असतं. आणि ऊन हे हिवाळ्यातलं असू दे, पावसाळ्यातलं असू दे का उन्हाळ्यातलं असू दे, आपल्यावर सारखंच इफेक्ट करत असतं. त्यामुळे स्किन व्यवस्थित ठेवायची असेल ना तर प्लीज हिवाळ्यातसुद्धा सनस्क्रीन लावा. त्यानंतर किचनची कामं केलीत मी, गार्डनमध्ये आली, गार्डनची काही कामं होती ती केलीत. तेवढ्यात अश्विनी आली. बघा आता लवकरच जे आहे मार्गशीर्ष महिना येणार आहे. मग मार्गशीर्ष महिन्यात पूजेसाठी आपल्याला मुकुट वगैरे देवीचा हवं असतं. सो अश्विनी तेच घेऊन आली होती इथे माझ्याकडे. तुम्ही म्हणजे माझं देवीचं मुकुट, देवीचा जो चेहरा असतो मार्गशीर्ष महिन्यात आपण गडव्याला वगैरे लावतो बघा नारळाला, तो बघितला आहे का? इतका छान सजवला आहे मी घरच्या घरी. तशा प्रकारचं देवीचा चेहरा जर तुम्ही घ्यायला गेलेत ना, खरं सांगते 500-600च्या खाली तुम्हाला कुठेच मिळणार नाही. पण मी घरच्या घरी अगदी अवेलेबल असणाऱ्या वस्तूंमध्ये खूप छान सजवला आहे. तो व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी लावेल, सो नक्की चेकआउट कराल तुम्ही, त्यापासून तुम्हाला बऱ्याच आयडिया येतील. सो हे अश्विनीचं आहे मुकुट, देवीचा चेहरा, आणि चेहरा ना बराच मळकट होता, त्यामुळे देवीच्या चेहऱ्यावर जे तेज प्रसन्नता हवी होती ना ती काही आम्हाला दिसतच नव्हती. म्हणून मी काय केलं, या चेहऱ्याला इथे मी ऑइल पेंट देते आहे. आता हा सुकला की त्यानंतर जे आहे या चेहऱ्याला मी मस्त डेकोरेटही करणार आहे. सो उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तेही तुम्हाला पाहायला मिळेल.
सो चला, आरूचे रिॲक्शन बघितलेच तुम्ही. सो हो, आज मी बनवते आहे मोमोज. त्यासाठी काय काय घेतलं ते नंतर सांगते तुम्हाला. बघा ना, आम्ही कधीही बाहेर गेलो ना तर आरू म्हणजे काय खायचं विचारलं तर आरूहीचं असतं मला मोमोज खायचं, पण मैदा, आता मोमोज म्हटलं म्हणजे मैदा आलाच, आणि मैद्यामुळे मी बऱ्याचदा काय म्हणजे बऱ्याचदा नाही, जास्तीत जास्त वेळेस मोमोजला म्हणजे माझा बिग नो असतो. पण आज म्हटलं चला आता घरीच काहीतरी बनवूयात. आणि मग विचार केला तर पहिलं ऑप्शन माझ्या डोक्यात हेच आलं की ठीक आहे, आरोहीला आवडतात तर मोमोज बनवू आपण, पुन्हा मग मैदाच शेवटी. सो विचार केला ठीक आहे, मैद्याऐवजी काही ऑप्शन शोधता येतं का. म्हटलं चला आज ना आपण गव्हाच्या पिठाचेच मोमोज बनवून बघूयात. तसं मी एकदा ना व्हिडिओ स्क्रोल करताना मी बघितला होता एक शॉर्ट भरपूर दिवसाआधी. सो आज मला आठवलं, म्हटलं ठीक आहे ट्राय करून बघू कसं जमतं काय जमतं. सो चला आता फिलिंग बनवायला सर्वात आधी मी सुरुवात करते. सो त्यासाठी बघा मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते.
मोमोजचं फिलिंग बनवण्यासाठी बघा इथे मी मस्त बारीक चॉप केलेली पत्तागोबी घेतली, एक मोठा कांदा घेतला, सिमला मिर्च घेतली, त्यानंतर बारीक चिरलेली मिरची घेतली, भरपूर लसणाची पेस्ट आणि अद्रकची पेस्ट घेतली. सर्वात आधी इथे कढईमध्ये बघा मी हिरवी मिरची घातली, त्यानंतर भरपूर असा लसण घातला, तो थोडा परतून घेतला की लगेच त्यामध्ये इथे ना अद्रकची पेस्टसुद्धा घातली आणि लगेचच मग त्यामध्ये एक बारीक चिरलेली सिमला मिर्च घातली, त्यानंतर कांदा घातला आणि लगेच जे आहे त्यामध्ये मी पत्तागोबी घातली. हे सर्व गोष्टींना आपल्याला फार अशा परतून नाही घ्यायच्या आहेत, अगदी हलक्या हलक्याच भाजायच्या आहेत, म्हणजे खूपच शिजवून घ्यायची काही गरज नाही. आणि हो, हे सर्व परतताना गॅसची फ्लेम फुल असली पाहिजे, तेव्हाच त्यामध्ये मस्त स्मोकी स्मोकी आणि छान असा फ्लेवर येतो. तर हे झालं व्हेजिटेबल्सचं. त्यानंतर बघा एक चमच नमक घातलं, एक चमच जे आहे काळ्या मिऱ्याचं पावडर आणि अगदी 2-3 चम्मच जे आहे सोया सॉस आणि त्यानंतर रेड चिली सॉस घालून हे छान परतून घेतलं. त्यानंतर आता बघा पत्तागोबी आहे, व्हेजिटेबल आहे, त्यामुळे त्याला ना पाणी सुटतं आणि मग मोमोज फुटतात. मग ते फुटू नये म्हणून मी इथे एक चम्मच कॉर्नफ्लोअर घेतलं, थोडंसं पाणी घालून जे आहे या सर्व व्हेजिटेबल्समध्ये मिक्स केलं. याने काय होतात म्हणजे भाज्यांना जे काही पाणी सुटतं ना ते हे कॉर्नफ्लॉवर शोषून घेतं आणि त्यामुळे मोमोज फुटत नाहीत. बरं, फिलिंगचं झालं. त्यानंतर बघा गव्हाच्या पिठात मी मीठ किंवा तेल वगैरे काहीच घातलं नाही, थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा जो आहे मळून घेतला. त्यानंतर बघा आपण पोळी लाटतो ना अगदी तशीच एक मोठीच्या मोठी पोळी लाटून घेतली. आपल्या साध्या पोळीपेक्षा जराही जाडसर होती. त्यानंतर असं तुम्ही ग्लासच्या मदतीने किंवा वाटीच्या मदतीने जे आहे त्याचे गोल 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 जे आहेत शेप पाडून घेऊ शकता. मी ते ग्लासचा उपयोग केला, पण नंतर लक्षात आलं की हे खूप छोट्या छोट्या होत आहेत पाऱ्या, म्हणून नंतर मी वाटीचा सुद्धा उपयोग केला.
त्यानंतर माझं सारण.
कारण हे बऱ्यापैकी थंड झालं होतं, म्हटलं आता मोमोज फिलअप करायला घेऊयात. पण तेवढ्यात अश्विनी आली आणि तिने बघा इतकी सुंदर बॉटल सजवली ना, त्यावर मिरर वगैरे छान चिटकवलेत तिने. म्हणजे बघा मागे मी तुम्हाला एक बॉटलचं मोझॅक आर्ट बनवून दाखवलं होतं, ते तिला इतकं आवडलं होतं, पण तिला असं वाटत होतं ते खूप भारी आहे, तिला जमेल का नाही. सो तिला ही एक सोपी आयडिया दिली होती मी की तुला मोझॅक आर्ट नसेल करायचं तरी तू मिरर आर्ट बॉटलवर करून त्यानेही घर सजवू शकते. सो तेव्हाचं तिचं चाललेलं आज करते उद्या करते. सो फायनली आज तिने बघा तयार केलं आणि इतकी एक्सायटेड ती मला दाखवण्यासाठी, जसं तयार झालं तसं पटकन मला दाखवायला घेऊन आली. आणि खरंच खूप सुंदर, म्हणजे तिचा हा प्रयत्न जो आहे पहिलाच होता, पण तरीसुद्धा खूप सुंदर असं बॉटल आर्ट तिने बनवलेलं आहे. आणि खरंच म्हणजे नवीन नवीन शिकायची तिची ना खूप अशी मनापासून इच्छा असते. जे काही मी बनवते ना ती इतकं लक्ष देऊन पाहते किंवा ऐकते आणि तसं मग ती म्हणजे ते बनवायचा प्रयत्नही करते बरं का, ते विशेष. बरं चला आता मी इथे माझे मोमोज बनवायला घेतलेले आहेत. खूप इझी आहे असं मला खरंच वाटत होतं. व्हिडिओ बघितलेत ना, म्हटलं अरे हे काय आपण इझिली बनवू शकतो.
पण नाही बाबा, बनवता बनवता नाके नऊ आले. पहिले 2 मोमोज तर माझे फुटलेत, म्हणजे शेप काही मला जमतच नव्हता. पण त्यानंतर हळूहळू मला जमायला लागलं. तशी आरोहीनेही मला बऱ्यापैकी मदत करायचा प्रयत्न केला, पण तिलाही काही जमलं नाही. बरं मला सांगा, तुमच्याकडेही असा आगाऊपणा मुलं करतात का? म्हणजे हात पुसायचं कुठे तेही त्यांना कळत नाही किंवा कंटाळा येतो. कसलेही हात असले ना, ओढणी घेतलेली असली की माझ्या ओढणीला पुसतील, आणि आज ओढणी नव्हती तर बघा अशी ड्रेसला पुसून आरोही पळाली आणि मला इतकं चिडचिड होतं ना. मग फक्त आरोहीच नाही बरं का, पिहूही तसा करतो आणि त्याचे पप्पाही तसेच करतात. घरात एवढे नॅपकिन्स आहेत, टॉवेल्स आहेत, रुमाल्स आहेत, त्यांना ते नको असतात. त्यांना माझ्या ओढणीला, ड्रेसला, इव्हन कधीतरी तर साडीलाही पुसतात. आणि अशी चिडचिड होते ना माझी. तुम्हालाही असं रोज एक्सपिरियन्स येत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. बरं चला, इथे माझा स्ट्रगल जो आहे चाललेलाच आहे मोमोज भरण्याचा. पण फायनली जे आहे कसं तरी मी यामध्ये सक्सेस झाली. पहिले दोन तर फुटलेच, त्यानंतरचे दोनचा शेप जरा वाकडा तिकडा आला, पण हा जो मोमोज आहे ना हा माझा परफेक्ट म्हणजे बनून तयार होता असं मला वाटलं. म्हणून जे आहे माझा जर असा हॅपी डान्सही इथे तुम्हाला पाहायला मिळाला. चला आता पटपटपट जे आहे मोमोज माझे फिलअप करते. पहिलीच वेळ आहे, मीच फार स्ट्रगल करून करून कसं तरी मोमोजला शेप द्यायचा प्रयत्न केलेला आहे. सो आता मोमोजला परफेक्ट शेप कसा द्यायचा हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. जेव्हा मी परफेक्टली शिकेल ना तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. बरं चला, मोमोज बनवायला लागले तेव्हाच मी पाणीही उकळायला इथे ठेवून दिलं होतं. सो आता स्टीमिंगची जी प्लेट आहे माझी ती मी आतमध्ये ठेवली, त्यावर बटर पेपर ठेवला आणि त्यावर आता मोमोज इथे मी स्टीम करायला ठेवते आहे. आणि सोबतच बघा मोमोजला मी इथे थोडं वरनं जे आहे ऑइल लावलं आणि सोबत आपलं जे चिली फ्लेक्स असतं ना तेही थोडंसं स्प्रेड केलं. दिसायलाही छान दिसतं आणि चव आणखी मस्त म्हणजे स्पायसी स्पायसी येते. बरं चला, 15 मिनटं मी हे मोमोज मस्त असे उकळून घेतले आणि त्यानंतर आत्ता इथे तुम्हाला दिसत असेल अगदी परफेक्टली जे आहेत माझे मोमोज बनवून तयार झाले.
हाय, सो फायनली माझे मोमोज बनवून तयार आहेत. पहिलाच प्रयत्न आहे बरं का, पण पहिल्या प्रयत्नात म्हणजे 100% नाही पण 70% तरी जमलेत असं मला वाटतंय. शेप वगैरे थोडा इकडे तिकडे झाला पण चव मात्र खूप भन्नाट झाली. म्हणजे मला तरी फार आवडलेत. मी बाहेर म्हणजे आरोहीसोबत असंच एकदा फक्त टेस्ट केला होता मोमोज आणि तेव्हा मला इतका पश्चाताप येत होता की यासाठी आपण एवढे पैसे खर्च केलेत का. पण घरचे मोमोज खरंच खूप Testy बनलेत, टेस्ट पण आणि शिवाय आपल्या कणकेचे असल्यामुळे हेल्दी पण भरपूर आहेत. सो बघा आता पहिल्यांदा बनवलं हा नवीन पदार्थ आता आमच्या किचनमध्ये ॲड झालेला आहे आणि आता तुम्हाला कितीतरी हा पदार्थ बनलेला दिसेल, कारण टेस्ट खूप छान झाली आणि आता आरोहीला तिच्या पप्पाला आवडले की मग त्यांचं चाललेलंच असणार आहे, प्लीज बनव बनव म्हणून. आता 8 नाही तरी 15 एक दिवसातून आमच्याकडे मोमोज नक्की बनतील. चला आता माझं टेस्ट करून झालंय, आता त्यांना देते. आणि
मुला-मुलीमध्ये खरंच किती म्हणजे किती फरक असतो ना. मुली सर्व वस्तू किती जपून वापरतात. माझ्या आरूला क्रॉप्स घेतले ना तेव्हापासून तिने एखाद वेळेस ते फक्त घातले असतील. आणि पिहूच्या क्रॉपची इथे हालत बघा तुम्ही काय आहे. पण चला, फेविक्विकमुळे मी ते क्रॉप्स व्यवस्थित जे आहे केलेत पुन्हा. त्यानंतर आता इथे मला ना फेसपॅक लावायचं होतं, पण त्याआधी स्किन क्लीन करायची होती, म्हणून इथे मी ते कॉटनचे पॅड आणलेत बघा त्या दिवशी जी बाजारमधनं, आणि ते तुमच्यासोबत शेअर करायचे राहिले होते. हे 99 रुपयाचं पॅकेट आहे आणि यामध्ये 50 पॅड जवळपास आहेत, पण छान आहेत माहिती आहे का, म्हणजे अगदीच असे पातळ नाही आणि यूज करायलाही मला सोपी वाटले. म्हणजे होतं ना बऱ्याचदा पॅड आपण चेहऱ्यावरनं फिरवतो तेव्हा त्याचं कॉटन वगैरे चेहऱ्याला लागतं, तसं काही मला जाणवलं नाही. स्किन क्लीन वगैरे करायला खरंच खूप युजफुल आहेत. मी बघा या पॅडवर थोडंसं क्लिन्झिंग मिल्क घेतलं आणि स्किन मस्त क्लीन केली. आणि आता मला लावायचं आहे फेस मास्क. त्या दिवशी तुमच्यासोबत मी उपटून फेस मास्क जो आहे शेअर केला होता, तोच आजही मी अप्लाय करते आहे. बघा, कोणतंही फेशियल मास्क असू द्यात, म्हणजे घरचं असू द्या, DIY असू द्या किंवा मग एखादं महागडं प्रोडक्ट का असेना, जेव्हा तुम्ही रिपीटेडली किंवा म्हणजे रेग्युलरली आठवड्यातून दोनदा, आठवड्यातून तीनदा असं जेव्हा अप्लाय करताना तेव्हाच त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळतो. बरं चला, आता मला करायचं आहे वॅक्सिंग. फायनली याचा मुहूर्त निघाला असं तुम्ही म्हणू शकता, कारण जवळपास 8 एक दिवस झाले वॅक्स करायचं वॅक्स करायचं म्हणून ही मशीन इथेच या टेबलवरच पडून आहे. त्यामध्ये वॅक्सही टाकून होतं, पण काही ना काही कारणामुळे माझं ते पुढे ढकलल्या जात होतं. पण आज ना सर्व कामं पटपट आटोपली आणि सायंकाळची वेळ होती. मोमोज खाल्ले मुलांनी, त्यांचं पोट भरून आहे, त्यामुळे स्वयंपाकाला बराच वेळ आहे. आता मुलं खेळायला गेली, त्यामुळे पटकन ड्रेस चेंज केला आणि व्हॅक्स करायला बसले मी. चेहऱ्याला मास्क लावून होता ना तेव्हा पायांचं व्हॅक्स मी करून घेतलं. आता मास्क वगैरे धुतला, म्हटलं चला आता हाताचं व्हॅक्स करते. खूप इझी पद्धत आहे बघा. आपल्या हेअरची जी ग्रोथ असते ना त्या दिशेनं आपल्याला व्हॅक्स लावायचं असतं आणि त्यानंतर जीन्सचाच कापड मी यूज करते, तो त्यावर लावायचा, टॅप टॅप करायचं आणि हेअर ग्रोथच्या विरुद्ध दिशेने कापड ओढायचा. इतकं सोपी गणित आहे व्हॅक्सिंगचं, काही दुखत बिकत नाही, काही नाही, मस्त इझिली व्हॅक्स होतं. पैसे तर वाचतातच वाचतात आपले आणि सर्वात महत्त्वाचा असतो तो आपला वेळ, तो भरपूर वाचतो. नाहीतर पार्लरमध्ये व्हॅक्सिंगला जायचं म्हणजे 1-2 तास आपले आरामात जातात. पण तुम्ही माझ्यासारखं असं घरच्या घरी बसूनही व्हॅक्स करून घेऊ शकता. हे जे प्रोडक्ट आहे ना हे मी ऑफलाईन जरी घेतलेलं असलं ना तरी ऑनलाईन ते अवेलेबल आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो तेही चेकआउट करा. आणि चला आता हा लांबच लांब लांबलेला व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते. I hope तुम्हाला आवडला असेल, म्हणजे अशी मी अपेक्षा करते. आणि ज्यांनी व्हिडिओ पूर्ण बघितला त्यांना खूप खूप धन्यवाद. चला बाय.